संबंध नाही. तुम्ही तुम्हाला ठेकेदारांनी लावलंय, तुम्ही ठेकेदाराला प्रश्न विचारा, ठेकेदार तुम्हाला उत्तर देईल. आता हे संबंधित ठेकेदार जे ते आज मुक्ताईनगर आणि धुळे याच्यामध्ये ब्लॅकलिस्टेड आहे. तर आमची सर्वात पहिली विनंती जी आहे की सर्वात पहिले ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा. त्याच्यानंतर दुसरी विनंती जी अशी आहे की यांचा जो पी एफ काटला जातो त्या पगारातून, तो पी एफ पण अजून त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये पडत नाही आणि तो जो त्याच्यामुळे त्यांना जो फायदा मिळाला पाहिजे तो त्यांना मिळत नाही, तो पी एफ पण मिळावा. आणि तिसरं, या ठेकेदार याच्या ठेकेदारीमध्ये जेवढं त्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे ते पूर्ण त्यांना भरपाई करून मिळावी. यांचे तीन निवेदन आहेत, ते त्यांना तुम्ही सीओ मॅडम पण सरळ हात वरती करताना असतो. आम्ही आपल्यानंतर सीओ मॅडमलाच भेटणार आहे, पण ह्या गोष्टीमध्ये त्यांना ब्लॅकलिस्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे मी पण प्रांत साहेबांशी बोलतो की तुम्ही लक्ष घालून याच्यामध्ये त्यांना ब्लॅकलिस्ट करा, कारण त्रास खूप होत आहे.
या विषयावर मॅडमना पण निवेदन दिलं होतं, पण काही ॲक्शन घेण्यात आली नाही. ते रिकामे चाललेले आहे.
नीरज नीरज पण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. मग गावातला घनकचरा सगळा जो आहे तो वाढून टाकलेला आहे. आज आपल्या रावेर घनकचरा कामगारांच्या तर्फे तहसीलदार, प्रांत साहेब व सन्माननीय सी ओ मॅडम या तिन्ही लोकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. झालेलं असं आहे की धुळ्याच्या एका सफाई कंपनीने रावेर नगरपालिकेचा ठेका दोन हजार बावीस सालापासून घेतलेला आहे आणि दोन हजार बावीस सालापासून कराराच्या माध्यमातून जवळपास पाचशे रुपये, चारशे सत्त्याण्णव रुपये कामगारांना देण्यात यावे असा करार करण्यात आला होता. पण वास्तव्यात त्या कामगारांना फक्त दोनशे तीस रुपये देण्यात येत आहेत. पी एफ सुद्धा काटला जात नाही आहे आणि पी एफ न कापता कामगार या कंपनीने जे आहे ते त्यांच्या ठेक्याचं जे आहे ते बिल काढून घेतलेलं आहे. अतिशय अन्यायकारक गोष्ट या कामगारांसोबत घडते. आज आपल्या रावेर शहरातले कामगार सगळे जे असतील, सफाई कर्मचारी जे सगळे असतील, ते सर्व सफाई कर्मचारी पूर्ण चोवीस तासपणे सेवा देत आहेत. चोवीस तासाच्या सेवेमध्ये त्यांना रस्ते, नाले, गटरी सगळ्या गोष्टी साफ कराव्या लागतात. अक्षरशः कुत्रे मेलेले गुरंढोरं सुद्धा त्यांना उचलून फेकावे लागतात आणि ते उचलून फेकताना त्यांना काही सोय सुविधा नगरपालिकेकडनं किंवा ठेकेदाराकडनं उपलब्ध होत नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि याला लवकरात लवकर आम्ही सर्व न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या परिसराचे आमदार आदरणीय शिरीषदा चौधरी यांच्या मार्फत व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत सीओ सीओ असतील किंवा प्रांत असतील किंवा तहसीलदार असतील या सर्वांना निवेदन सुद्धा देण्यात आलेले आहे आणि ह्या निवेदनावरती लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा याच्या या या निवेदनाचं स्वरूप फार गंभीर प्रकारे आपल्या परिसराला त्याचा त्याचा एक आपण जे म्हणतो एक फरक त्याच्यावरती पडेल. कारण येत्या आता उद्यापासून गणपती गणेश उत्सव सुरू होतोय आणि गणेश उत्सवामध्ये जर कधी असाच बहिष्कार या संघटनेचा सुरू असला आणि कचरा साचत गेला तर गणेश उत्सव सुद्धा आनंदात आपल्याला साजरा करता येणार नाही. तसं आम्हाला कोणालाही होऊ द्यायचं नाही. त्याच्यामध्ये लवकरात लवकर शासनाने याच्यावरती कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती नाही, मागणी नाही, चेतावणी आहे.
परिवार बंद झालाच पाहिजे. शासनानुसार सर्व सुखसुविधा लागू झाल्याच पाहिजे. शासनाचे दिलेले सुखसुविधा आहे, ज्या सर्व गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आम्हाला मिळाल्याच पाहिजे. जय भीम, जय लहुजी. मी प्रमोद मधुकर सोनवणे, राहणार रावेर. आस्था स्वयंरोजगार सेवा संस्कारित धुळे या कंपनीने रावेर नगर परिषदेचा ठेका घेतलेला आहे. मी इथं दो दोन वर्षापासून काम बजावित आहे. तरी त्यांनी आम्हाला ज्या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या ठेका घ्यायच्या अगोदर की बुवा तुम्हाला सर्व सुखसुविधा लागू करू. सुखसुविधा म्हटलं म्हणजे मेडिकल इन्शुरन्स, पी एफ, पगार वाढीव, ड्रेस कोड, रेनकोट आणि जे आम्हाला जे आमच्या कामाच्या वेळेस लागणारे किट आहे, या सर्व गोष्टीचे फक्त त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, पण आतापर्यंत आम्हाला कोणतीच गोष्टी त्यांना परिपूर्ण आणून दिली नाही आणि ते आमच्याजवळ आणून आतापर्यंत देत नाही. आम्ही या आधी या वेळेस याच्या आधी दोन दिवस त्यांना आम्ही सांगितलं, दोन वेळा त्यांना डॉक्युमेंट दिले, त्यांना सांगितलं की साहेब आमच्या सर्व सुखसुविधा लागू करा, जो शासनाच्या नुसार जो तुम्ही करारनामा करून दिलेला आहे रावेर नगरपालिकेला, त्याच करारनाम्याच्या हिशोबानं तुम्ही आमच्या सुखसुविधा, आमचा पगार वाढीव, आमचा मेडिकल इन्शुरन्स, आमचा पी एफ या सर्व गोष्टी सुखसुविधा लागू करा. तरी त्यांनी काहीच प्रतिसाद आम्हाला दिलेला नाही आहे आणि ते टाळाटाळ सतत टाळाटाळ त्यांची चालू आहे. तरी आमची सर्वांना सांगणे आहे, जे आम्ही जे सर्व असंघटित जे कामगार आहे यांना काही अडीअडचण आली तर यांचा जबाबदार कोण राहील? आमच्याजवळ आयडेंटिटी कार्ड नाही आहे, आम्हाला ग्लव्स नाही आहे, आम्हाला शूज नाही आहे, आम्हाला पावसाळ्यात रेनकोट नाही आहे, आम्हाला ड्रेस कोड नाही आहे, आम्हाला पी एफ नाही आहे, आम्हाला पगार वाढीव नाही आहे. तर आम्ही आमचा हे जे आहे आमच्या अडचणी आता हे आम्ही कोणाकडे घेऊन जात जावा? तरी आम्ही आला आता निवेदन करत आहे आम्ही रावेर नगरपालिकेला. तर माझं असं म्हणणं आहे की बुवा आमच्या ह्या ज्या सर्व असंघटित कामगार आहे, तहसील कार्यालयाला पण निवेदन दिलेलं आहे, त्यांना सांगणं आहे की बुवा आमच्या ज्या अडीअडचणी आहे तुम्ही त्या रावेर नगरपालिकेच्या मॅडमांना सांगा आणि ठेकेदाराला सांगून सांगा आमच्या अडीअडचणी दूर करा. बस. जय भीम, जय लहुजी.
त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत. कारण आज ते तुमच्यासाठी म्हणजे आपल्या शहराच्या सफाईसाठी कचरे गिचरे पण उचलतात मेन आणि त्यांना कोणी जाऊन विचारत नाही. असा प्रकार होऊ नका देऊ. दोनशे तीस रुपये जे आहे ते त्यांना पद्धतशीर त्यांचा पूर्ण पगार त्यांना मिळाला पाहिजे. पी एफ कापल्यावरती बिल कसं काय पी एफ न कापता निघालं त्याचं सुद्धा उत्तर त्यांना पाहिजे आहे. आणि हा ठेकेदार पूर्णपणे ब्लॅकलिस्ट झाला पाहिजे आणि ब्लॅकलिस्ट झाला नाही तर नगरपालिकेचा कारभार होऊ देणार नाही. ठीक आहे.
मागच्या वेळेस पण आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, यांना दिलं होतं आम्ही.
नाही म्हणजे आता कसं नि-, निवेदन निवेदन देऊन देऊन आपण थकल्यावरती कोणच गोष्टी करतात.
त्यावेळेस पण मॅडम नव्हत्या हे. मागच्या वेळेस पण मॅडम नव्हत्या आणि यावेळेस पण.
निवेदन देऊन देऊन आपण थकलो ना आता. हे शेवटचं निवेदन आहे, याच्यानंतर ऐकलं नाही तर आपण आता डायरेक्ट मैदानावर बसणार. ठीक.
रावेर नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, त्यांच्यासोबत माननीय मुख्याधिकारी मॅडम यांच्यासोबत चर्चा करून त्यांना योग्य तो न्याय देण्यात येईल.